मी त्याला सांगितलं, म्हटलं, मी म्हटलं माझ्याजवळ जो उभा आहे तो पागल आहे. कोणी आलं अंगावर, का रे मला पागल काय म्हटलं काय तुला? म्हटलं काय? माझं ह्या उभा आहे, तू उभा आहे, तू कोण अंगावर घेऊन राहिला बा? असं म्हणजे सांगणे, गमतीचा पाठ सोडा, सांगणे आणि म्हणणे फरक आहे. म्हणणे, म्हटलं, मी काही जरी म्हटलं तर समोर माझ्या कोणीच नसतो, आणि जर सांगितलं तर माझ्यासमोर कोणतरी असतो. मित्रांनो, आपल्याला कॉमन एरर शिकायचा आहे. बघा, कॉमन एरर्स म्हणजे काय, त्याला आपण स्पॉट the error असं म्हणतो. ठीक आहे. आता एक असं वाक्य दिलं असते, कधी कधी वाक्य एका लाईनचं असते, कधी कधी दोन लाईनचं असते, कधी कधी तीन लाईनचं असते. बँकिंग सारख्या एक्झाममध्ये चार चार पाच पाच लाईनचे वाक्य असतात. ठीक आहे ना. आता यामध्ये तुम्हाला भाग दिले असतात ए, बी आणि सी, आणि नो एररचा चौथा भाग. MPSC असेल तर 1 2 3 4 4 हा चौथा भाग देईल. IBPSच्या सरळ सेवा असतील तर A B C D E. ठीक आहे ना. आता हा पेपर आपला हे लेक्चर TCS वर आहे, TCS, त्यामध्ये चार ऑप्शन्स येतात, कधी कधी 1 2 3 4, कधी कधी A B C D. ठीक आहे ना. मग आता हा झाला एक प्रकार स्पॉट the एररचा. दुसरा प्रकार कसा असतो, प्रश्न देतो, त्यानंतर ते वाक्य देते आणि त्याच वाक्याचे चार भाग करून तुम्हाला ऑप्शन्समध्ये देतात आणि विचारतात की या चार भागांपैकी कोणता भाग चुकीचा आहे किंवा कोणत्या भागात चूक आहे. चूक कोणती असू शकते. ठीक आहे ना. कॉमन एरर्स म्हटलं की चूक कोणतीही असू शकते, कोणत्याही ग्रामरच्या कोणत्याही लेक्चरची असू शकते, ग्रामरच्या कोणत्याही चॅप्टरची असू शकते. ठीक आहे ना. म्हणजे तुम्हाला सगळं माहीत पाहिजे, तेव्हा कॉमन एररमध्ये तुम्हाला जवळपास 25 पैकी 2 किंवा 3 मार्कांना कॉमन एरर येतो. ठीक आहे ना. 50 प्रश्नाचा 50 पैकीचा असेल तर 4 किंवा 3 मार्कांना कॉमन एरर तुम्हाला येतो. खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. बघा, identify the part of the sentence that contains an error. म्हणजे कंटेन्स, इथे एरर कोणता आहे, कोणता पार्ट आहे जिथे एरर आहे. Despite of his hard work he could not succeed in the examination which made him very disappointed. म्हणजे त्याने काम केलं, अभ्यास केला, खूप मेहनत घेतली, पण तरीही त्याला सक्सेस नाही मिळालं. मग आता अशा वेळेस इथे कोणती चूक आहे, यानं काय केलं, डिस्पाईट ऑफ his work हे एक वाक्य घेतलं, he could not succeed in the examination हे दुसरं वाक्य, which made इथपर्यंत इथपर्यंत. ठीक आहे ना. त्याने सांगितलं की यामध्ये कुठे चूक आहे, आणि चूक नसेल, समजा कुठे चूक नसेल तर मग नो एरर. मग आता या गोष्टींचा जितका जास्त सराव तुम्ही कराल तेवढं तुम्हाला हे समजत जाईल. जर सराव नाही केला, आपण नाही समजलं तर आपल्याला हे समजणार नाही, आपला वेळ जाईल. आणि पेपरमध्ये कसं आहे, वेळ खूप कमी असतो, तुम्हाला हे उत्तरं 10 ते 15 सेकंदात लिहायचे असतात, सोडवायचे असतात. ठीक आहे ना. आणि मग बघा, इथे डिस्पाईट नंतर समजलं पाहिजे आपल्याला की फक्त डिस्पाईट लागते, डिस्पाईट नंतर ऑफ लागत नसतो, डिस्पाईटला ऑफ हे प्रपोजिशन लागत नसते. त्याचा अर्थ काय होतो, असूनही, असे असूनही. Despite the heavy rain he continued, sorry they continued playing kho kho. म्हणजे हेवी रेन चालू होतं, मुसळधार पाऊस चालू होता. असा मुसळधार पावसाला आपण काय म्हणतो? कॅट अँड डॉग, he idiom आहे, तो भाग वेगळा. डिस्पाईट the heavy rain म्हणजे पाऊस भरपूर चालू असूनही they continued playing kho kho, त्यांनी खो खो खेळणं कंटिन्यू केलं. ठीक आहे ना. She manage to finish the race, ती रेस मॅनेज करू शकली डिस्पाईट हर इंजुरी, तिला इंजुरी झाली होती, जखम झाली होती, तरी ती रेस कंप्लीट करू शकली. किंवा डिस्पाईट स्टडिंग ऑल नाईट्स म्हणजे रात्रभर अभ्यास करूनही, असे असूनही he didn't pass the exam, तो एक्झाम पास नाही झाला. किंवा डिस्पाईट बिईंग लेट, लेट होऊनही, बिईंग म्हणजे काय होते? बिईंग म्हणजे होऊनही, असं असूनही, ठीक आहे ना. डिस्पाईट म्हणजे असूनही आणि बिईंग म्हणजे होऊन, असं असून, ठीक आहे ना. डिस्पाईट बिईंग लेट, लेट होऊनही she remain calm and confident, ती शांत आणि कॉन्फिडंट राहती, ठीक आहे ना. He got the job despite having little experience. Little experience, लिटिलला अ नाही लागला, द नाही लागला, म्हणून तो निगेटिव्हमध्ये जमा होतो, ठीक आहे ना. नुसता लिटिल हा निगेटिव्ह असतो, म्हणजे कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स नसताना त्याला जॉब मिळाला. किंवा despite their confidence, sorry, despite their differences they remain best friends, त्यांच्यात काही वाद होती असे असूनही ते चांगले मित्र राहिले. आता या सर्व गोष्टींचा तुम्हाला अभ्यास करावा लागतो मित्रांनो. अभ्यास खूप जास्त गरजेचा आहे, सराव खूप जास्त गरजेचा आहे. आपण सगळा अभ्यास, सगळा सराव या कोर्समध्ये केलेला आहे. TCS, जे लोक TCSची एक्झाम देतात ना, त्यांनी हा इंग्लिशचा कोर्स घ्यावा, ठीक आहे. त्यामध्ये 4 पर्यायांसह तुम्हाला संपूर्ण TCSचा प्रकार शिकवलेला आहे, ठीक आहे. आणि अधिक माहितीसाठी हे नंबर दिलेले आहे. Find the incorrect part of the sentence. आता by the time the train arrived at the station most of the passengers have already left the platform. वाचल्या वाचल्याच समजलं पाहिजे चूक कुठे आहे, आणि तेवढी लेवल येण्यासाठी तुम्हाला सराव करावा लागेल, तुम्हाला अभ्यास करावा लागेल. जितकं जास्त सराव कराल तेवढं ते आपोआप समजत जाईल, त्यातल्या ट्रिक्स समजत राहील आपल्याला, ठीक आहे ना. आता इतकं मोठं वाक्य, by the time the train arrived at the station, काही मुलं असतील लेक्चर पाहणारे, ते म्हणतील यात काय चूक आहे, काहीच तर नाही आहे सर चूक. ज्यांचा अभ्यास आहे, सराव आहे, ते काय म्हणतील, सर पास्ट टेन्सचं वाक्य आहे ना, त्या वाक्यामध्ये हॅव नाही पाहिजे, संपला विषय, हॅड पाहिजे असतो. काय, by the time of the train arrived, train आली, ट्रेन यायच्या वेळेला. आता अराइव्ड म्हणते ना, पास्ट टेन्स आहे तो. By the time of the train arrived the station most of the passengers had already left the platform. Have नाही पाहिजे, have हा प्रेझेंट दाखवते आणि हॅड हा पास्ट दाखवतो. म्हणजे मग तुमचं टेन्स पक्क पाहिजे. म्हणजे इथे टेन्स जे चॅप्टर आहे, टेन्स नावाचं, यावर बहुतांश प्रश्न डिपेंड असतात. टेन्स म्हणा, मॉडेल्स म्हणा, जे जे बेसिक गोष्टी आहे या सगळ्यांवर हे तुमचे कॉमन एरर्स डिपेंड असतात. असं नाही की टेन्सवरच फक्त, तर ग्रामरमध्ये येणारा प्रत्येक चॅप्टर असेल त्या चॅप्टरवर तुम्हाला ते कॉमन एरर्स विचारू शकतात कोणत्याही गोष्टीवर. कॉमन एरर म्हणजे काय, कॉमन सेन्स समजा, ठीक आहे ना. असं त्या ठिकाणी हॅव नाही पाहिजे, हॅड पाहिजे. कुठं आहे ते? ते आहे इथे हॅव, इथे हॅड पाहिजे, म्हणजे सी तुमचं उत्तर बरोबर आहे, तुम्हाला सी लिहायचं आहे. Choose the incorrect part. आता प्रत्येकांचे प्रश्न हेच आहे, इनकरेक्ट पार्ट ओळखा. The manager told that he would be continuing the meeting tomorrow to discuss the new panel. ठीक आहे, ओके. आता पास्ट टेन्स आहे म्हणून इथे वूड लिहिला, बरोबर आहे. पास्ट टेन्स असेल तर विल चालत नसतो, विल चालत नसतो. प्रेझेंट असेल तर विल चालतो, पास्ट असेल तर वूड चालतो, म्हणजे वूड बरोबर आहे. आता मात्र हा टोल्ड चुकीचा आहे, समजलं पाहिजे आपल्याला. हे डायरेक्ट इनडायरेक्ट सेंटेन्सचं वाक्य आहे, सेंटेन्स आहे तो. बघा टेल, बघा टेल आणि से मध्ये काय फरक आहे? टेल आणि से मध्ये काय फरक आहे? टेल म्हणजे होते सांगणे, सांगणे, आणि से म्हणजे होते म्हणणे. मग सांगणे आणि म्हणणे म्हणजे फरक आहे ना? हो. मी फक्त म्हणतो, मी म्हटलं. आता आपण लहानपणी शिव्या द्यायचो, ज्याने मला मारलं असन त्याच्या, फक्त तो म्हणतो, त्यानं कोणाला म्हटलं काय, कोणी आलं काय अंगा, काय रे काय म्हणाला तू, अरे तुला म्हटलं काय, तुला म्हटलं काय, तुला जेव्हा मी म्हणतो तेव्हा मी टेल वापरेल, सांगतो, मी तुला सांगितलं, मी त्याला सांगितलं. म्हणजे मी जर म्हटलं I said तर कोणी समोर आहेच नाही, I said मी म्हटलं काहीतरी. पण जेव्हा मी I told म्हणतो, I told, तर मग I told him, I told her, I told them, I told Rahul असं यायला पाहिजे. आणि हे चुकीचं वाक्य आहे. The manager told, आता काही समोर ऐकणार कोणीच नाही आहे, that he would, या टोल्डच्या ऐवजी सेड असलं पाहिजे, सेड पाहिजे, ठीक आहे ना. आणि म्हणून बघा the manager sed, कुठे टोल्ड नाही पाहिजे, इथे सेड पाहिजे. तुमचं उत्तर ए करेक्ट आहे, समजलं ना. मग तुम्हाला या पद्धतीचं अशी मॅच्युरिटी तुम्हाला असली पाहिजे. जर हे आलं तर तुम्हाला सरळ समजते. Spot the error. Each of the students in the class were given an opportunity to express their opinion on the topic. आता बघा ईच म्हटलं ना, स्टुडंट्स आहे म्हणून त्याला वर लावलं, तुम्हाला इतपत बरोबर वाटेल, ओके बरोबर आहे बुवा. स्टुडंट एकटा असेल, स्टुडंट असेल तर त्याला आपण वॉज लावायला पाहिजे, स्टुडंट्स असेल तर त्याला आपण वर लावायला पाहिजे. पण इथे जेव्हा आपण ईच वापरतो, ईच, ईच म्हणजे प्रत्येक, तो सिंग्युलर मध्ये मोडतो. प्रत्येक विद्यार्थी आला म्हणतो आपण, आले म्हणतो का नाही, सगळे विद्यार्थी आले, प्रत्येक विद्यार्थी आला, आणि म्हणून तो सिंग्युलर आहे. ईच म्हटलं की इथे वेअर नाही पाहिजे, वॉज पाहिजे. बघा ईच ऑफ the students, आता ऑफ the जी रचना आहे म्हणून स्टुडंट्स लागेल, अनेक वचनापैकी एक लागेल तर, ठीक आहे ना, इथे लागेल अनेक वचन, बरोबर आहे. Each of the students In the class was given an opportunity to express their opinion on the topic. ठीक आहे ना? आणि म्हणून बघा, या ठिकाणी काय पाहिजे? कुठे आहे वेअर? इथे आहे वेअर. इथे काय पाहिजे? इथे वॉज पाहिजे. आणि वेअर कुठे आहे? बी मध्ये किंवा दोन मध्ये, म्हणून बी करेक्ट. करेक्ट म्हणजे तो आपण ओळखलेला आहे स्पॉट the error, ते स्पॉट केला. म्हणजे काय? Identify the incorrect part. The reason why she resigned from the job was because she had received a letter, sorry, a better offer for another company. आता इथे काय चूक आहे? तो सराव असला ना की सहज समजते. या ठिकाणी एकदा म्हटलं ना रिझन, the reason, त्याचं कारण काय होतं? The reason why she resign from the job, म्हणजे जॉब सोडण्याचं कारण काय होतं? मग तिथं पुन्हा because कशाला पाहिजे? Because नाही पाहिजे पुन्हा. The reason why she resign from the job was that, इथे दॅट पाहिजे होता मित्रांनो, because नव्हता पाहिजे. ठीक आहे ना? That she had received a better offer from another company. तिला दुसऱ्या कंपनीतून चांगली ऑफर मिळाली म्हणून त्याने जॉब सोडला, संपला विषय. आणि म्हणून ते because नाही पाहिजे, कारण ऑलरेडी आपण रिझन दिलेला आहे. रिझन आणि because हे दोन्ही कारण दाखवते, तर कारण दाखवणारा शब्द एकच असला पाहिजे. ठीक आहे ना? आणि म्हणून बघा, इथे because नाही पाहिजे, इथे दॅट पाहिजे होता. तो आहे सी मध्ये, सी करेक्ट. चूक तिथे आहे. तुम्हाला असे प्रश्न पेपरला येणार, येत आहे, येणार समोर तुम्हाला, आणि म्हणून सराव करणं गरजेचं आहे. ठीक आहे. Choose the incorrect part. हा, neither the students nor the teacher have, neither the students nor the teacher have any idea about the upcoming schedule for exam. म्हणजे कोणालाच आयडिया नाही आहे एक्झामची, कधी होईल, काय होईल, ना शिक्षकांना ना विद्यार्थ्यांना. आता लक्ष द्या, ज्यांना हे माहीत असेल की नायदर नॉर, आयदर ऑर, ऑर मध्ये यांनी जर दोन कर्ते जोडले असेल तर नॉर नंतर येणारा जो कर्ता आहे त्यानुसार समोर येणारं हेल्पिंग वर्ब किंवा मेन वर्ब लावत असतो. मी शिकवलं तुम्हाला टेन्समध्ये की जर आपण ही ला इज लावतो, ओके, शी ला आपण इज लावतो, ओके, पण जेव्हा आपण ही अँड शी म्हणतो तेव्हा त्याला आपण आर लावतो. पण जेव्हा मी शी ऑर ही म्हणतो तेव्हा त्याला आपण इज लावतो. ऑर ऑर ऑरने जर वाक्य जोडलं, शब्द जोडले असेल तर तो ऑर नंतर जो शब्द आहे ही, त्याला इज लागत असते. तसंच आयदर ऑर, आयदर ऑर म्हणून आयदर नॉर म्हणा, काही घेतलं तुम्ही तरीही जो समोर आहे त्या आयदर ऑर नायदर नॉरचा जो समोर आहे, हा नायदर नॉरचा जो समोर आहे कर्ता, याला लागेल जे लागेल ते. आणि टीचर हा कर्ता बी ग्रुपचा आहे. आता ए ग्रुप काय आहे, बी ग्रुप काय आहे हे तुम्हाला माहीत आहे, मी शिकवलेलं आहे.
वाटल्यास मी एक डिस्क्रिप्शनला लिंक टाकून देईल, ठीक आहे ना. टीचरला हॅज लागेल, इथे हॅव नाही पाहिजे. तुम्हाला वाटलं की बुवा सर तर हे तर आहे ना, अनेकवचन तर आहे, तर हा नासा नसते. Teacher neither nor either or किंवा ऑरने शब्द जोडले असेल, दोन कर्ते जोडले असेल तर दुसऱ्या कर्त्यानुसार समोर येणारं हेल्पिंग वर्ब किंवा मेन वर्ब लागते. आणि म्हणून या ठिकाणी हॅवच्या बदल्यात काय पाहिजे? हॅज पाहिजे. कुठे आहे have? Have कुठे आहे? हां, इथे आहे हॅव, इथे हॅज लिहायचं आहे, तो बी मध्ये आहे, म्हणून बी तुम्हाला तुमचा आन्सर ऑप्शन क्लिक करायचा आहे, ठीक आहे. Hardly had I sat down for dinner when my phone rang and I was calling back immediately. I was calling back immediately. जसं मी जेवायला बसलो तसा मला माझा फोन वाजला आणि मी त्याला कॉल केला. कॉल केलाच राहील ना की कॉल करत होतो. बघा फरक बघा, तुम्ही मराठीत बघा. जसं मी जेवायला बसलो तसाच माझा फोन वाजला आणि मी त्याला पटकन कॉल केला, बरोबर आहे. दुसरं वाक्य चुकीचं. जसं मी जेवायला बसलो तसं माझा फोन वाजला आणि मग मी त्याला कॉल करत होतो. कॉल करत होतो नाही, कॉल केला. कॉल करत होतो म्हटलं तर I was calling. I was calling म्हणजे काय होते? मी कॉल करत होतो. आणि I called म्हणजे काय होते? I called, me call केला. इथे वॉज कॉलिंग नाही पाहिजे, फक्त I called पाहिजे, कारण सगळं पास्ट टेन्सच वाक्य आहे ना. हे बघा सर, पट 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 रँग रँग पण V2 दाखवते, इथे पण V2 लागेल. मग हे समजलं पाहिजे. इतकी मॅच्युरिटी असली तर तुम्हाला कुठेही उत्तर कोणतंही वाक्याचं कोणतंही कॉमन एररचं उत्तर सहज सोडवता येणार, ठीक आहे ना. Spot the error. The hotel was so expensive. Hotel खूपच एक्सपेन्सिव्ह होतं. आपण कुठे गेलो समजा बाहेर फिरायला तर हॉटेल कसे असतात? खूप महाग असतात. आपण काय करतो, विचार करतो की बा हे घेऊ की ते घेऊ, की आणखी कुठे ऑप्शन मिळतो दुसरा बिना पैशांचा. तर the hotel was so expensive, hotel खूप महाग होतं. That we decided to not stay there for more than night. आपण रात्रभर राहून इथे नंतर मग नाही राहू, नंतर मग निघून जाऊ या ठिकाणी, ठीक आहे ना. विचार करतो की बुवा हॉटेल खूप महाग आहे, आपण इथं रात्रभर राहणार नाही आहे. ओके, आता बघा कसं लागेल ते. स्पॉट the incorrect म्हणतो तो. The hotel was so expensive that we decided to stay, that we decided to stay, हे स्ट्रक्चर चाललं असतं, पण नॉट आलेलं आहे, मग इथे not decided not to stay, not to stay असं पाहिजे होतं. कारण इन्फिनिटिव्हचा नियम काय सांगतो, हा जो टू आहे त्यानंतरच V1 लावायचं. म्हणजे स्टे आहे ना, स्टे थांबणे, त्याच्या आधी तुम्हाला टू असला पाहिजे. To stay, not to stay, to not stay नाही, चूक, ठीक आहे ना, not to stay, ठीक आहे. आणि म्हणून इथे not to stay इथे आहे, decided not to stay, to stay हे आलं पाहिजे, कारण व्हर्बच्या आधी टू येतो, मागं पुढे येत नाही, ठीक आहे ना. म्हणून इथे चूक आहे.
बी तुमचं आन्सर ऑप्शन आहे. Find the error incorrect. The police has arrested the suspect who was hiding in an abandoned building near the railway station. ठीक आहे ना. आता काय लागेल तुम्हाला? तुम्हाला मग पार्ट ऑफ स्पीचही माहीत असलं पाहिजे. पार्ट ऑफ स्पीचमध्ये पाहतो आपण की जर समजा बघा, ए ग्रुप आणि बी ग्रुप, ए ग्रुप आणि बी ग्रुप, ए ग्रुपला काय लागतो? हॅव लागतो. बीला काय लागतो? हॅज लागतो. सहज समजलं पाहिजे. जर एकटा असेल पोलीस तर त्याला हॅज लागेल, जर अनेक असेल पोलीस त्याला हॅव लागेल. मग समजून घ्या, the police जर म्हटलं आपण तर ते अनेक पोलीस होतात, ते प्लुरल होतात. मी जर म्हटलं असेल the poor, S लावायची गरज नाही. The poor सगळे गरीब म्हणजे अनेक वचन. The rich सगळे सगळे श्रीमंत. The black म्हणजे सगळे गोरे काळे. The white सगळे गोरे व्हाईट. ठीक आहे ना. द हा प्लुरल इंडिकेट करतो आणि म्हणून जेव्हा the police म्हणतो मी, the police, तेव्हा कुठलाही एक पोलीसवाला होत नाही. काय होते? अनेक पोलीसवाले किंवा पोलीस यंत्रणा मोठी सगळे सगळे आले त्यामध्ये the police. ठीक आहे ना. आपण जर कॉप म्हटलं, COP cop म्हटलं तर तो सिंगल आहे. किंवा नुसतं पोलीस मॅन म्हटलं, पोलीस मॅन, जसं वायरमॅन म्हणतो तसं आपण समजा पोलीस मॅन म्हटलं तो तो एकटा आहे, त्याला हॅज लागेल, तो एकटा आहे, तो बिग ग्रुपचा करताय. पण जेव्हा आपण म्हणतो the police, the police काय दाखवतो? तो प्लुरल आहे. आणि मग प्लुरल इथे एक ग्रुपमध्ये त्याला हॅव लागते आणि म्हणून द पोलीसला हॅज नाही लागणार तर हॅव लागणार. या लहान लहान गोष्टी असतात, पण ह्या समजते केव्हा? अभ्यास केला तेव्हा, सराव केला तेव्हा. आपण जर म्हटलं की बाबा अभ्यास नाही करणार, सराव नाही करणार, वाचतो, पेपरचा फॉर्म भरला 900 रुपयाचा, चाललो पेपरला आपल्याला 1000 रुपयाचा, असं नसते. अभ्यास करून गेलो तर आउटपुट मिळते, अदरवाईज मिळत नसते. ठीक आहे ना. म्हणून बघा इथे कुठे आहे मग ते इथेच आहे उत्तर नंबर तुमचं ए करेक्ट. आता बघा, the doctor advised him to take a rest for a few days and avoid doing any heavy work. डॉक्टरने त्याला सांगितलं की तुम्ही आराम करा आणि कोणतंही फार हेवी काम कोणतं करू नका, टाळून द्या. ठीक आहे ना. आता बघा, the doctor advised him to take a rest, take a rest. आता मला सांगा, रेस्ट तर अनकाउंटेबल आहे ना, तो काउंटेबल नाही आहे. तो मी एक आराम केला, मी दोन आराम केला, मी पाच आराम केला असं म्हणता येत नाही, तो अनकाउंटेबल आहे. मग अनकाउंटेबल नाऊनसाठी तुम्हाला अ लावताच येत नाही. A rest, take rest, take a rest नाही. किंवा इथे हा अनकाउंटेबल आहे म्हणून याला टेक पण लागणार नाही आणि तो व्हर्ब आहे. हा जो नाऊन, हा जो नाऊन सारखा वापर केला याचा, हा व्हर्बच आहे.
ठीक आहे, टेक रेस्ट म्हणता येते, परंतु या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट हा व्हर्ब असल्या कारणाने डायरेक्ट त्याला टू नंतर लावता येते. टू रेस्ट, टू रेस्ट म्हणजे doctor advise him to rest असं. टेक अ लावायची गरज नाही. For a few days, a few days, days मस्त आहे ते, म्हणून त्याला अ फ्यू म्हटलं. आता अ फ्यू ही संकल्पना वेगळी आहे. फ्यू म्हटलं तर मग काहीच नाही, अ फ्यू म्हटलं तर काहीतरी आहे थोडंफार पॉझिटिव्ह. ठीक आहे ना, असं. आणि म्हणून बघा इथे काय लागेल तुम्हाला, few days and avoid doing any work. बरोबर आहे, हे नाही पाहिजे आपल्याला, टेक नाही पाहिजे, टेक हे इथे आहे, इथे आहे तुमची चुकी. ठीक आहे, हे सहज समजते, फक्त अभ्यास चांगला पाहिजे, सराव चांगला पाहिजे. ठीक आहे, आणि हा सराव आपण ABC education ॲपमध्ये संपूर्णतः घेतलेला आहे. ठीक आहे, त्यात आपण काहीही त्रुटी ठेवलेली नाही. अभ्यास करा, तो कोर्स घ्या, त्याच्यावरून अभ्यास करा आणि परीक्षेमध्ये 25 पैकी 25 किंवा 24 मार्क्स मिळाले पाहिजे याचा प्रयत्न करा. ठीक आहे, मित्रांसोबत हे सगळं शेअर करा. आणि तुमचा जिल्हा कोणता आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलून राहिले, पाहून राहिले व्हिडिओ, तेही कमेंट करत चला. ठीक आहे, thank you.